नमस्कार शेतकरी बांधवांनो, पश्चिम महाराष्ट्रात प्रामुख्यानं घेतलं जाणारं पीक आहे ऊस. ऊस आली की पाचट आली आणि पाचट आल्यानंतर पाचट कुट्टी हा विषय प्रकर्षानं आपल्यासमोर येतो. आज आपण काय करणार आहोत तर या व्हिडिओच्या शेवटी पाचट कुट्टीवरती भरघोस अशी ऑफर आपण ठेवलेली आहे. पाचट कुट्टीसाठी एक मोठ्या प्रमाणातली ऑफर आपण देणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जर पूर्ण बघितला तर तुम्हाला ह्या ऑफरचा फायदा घेता येईल. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे पाचटकुट्टी करणं अतिशय गरजेचा विषय आहे. ऊस गेल्यानंतर जी पाचट आपल्या रानात पडते ती आपण बऱ्यापैकी जाळतो. जाळल्यामुळं काय होतं तर जे विषाणू जीवाणू आपल्याला पिकासाठी गरजेचे आहेत तेही मरतात. शिवाय वातावरणात जे प्रदूषण होतं यामुळं होणारा वातावरणाचा ऱ्हास सुद्धा आपल्याला या पाचटकुट्टीच्या माध्यमातून रोखता येणार आहे. तर शेतकरी बांधवांनी इथून पुढं पाचटकुट्टी करण्यावरती भर द्यावा. आता पाचटकुट्टीची वैशिष्ट्ये काय आहेत तर महत्त्वाचं म्हणजे 55 HP साठी 55 HPचा कमीत कमी ट्रॅक्टर असेल तर त्याच्या पेटीवरती ही पाचटकुट्टी चालते. 3 बेल्टची हेवी ड्युटी ही पाचटकुट्टी आहे. वर फॅन दिलेला आहे, त्याचबरोबर हेवी ड्युटी गिअरबॉक्स दिलेला आहे. तुम्ही या बाजूला जर बघितलं तर PTO शॉपच्या माध्यमातून हेवी ड्युटी गिअरबॉक्स दिलेला आहे, कॉम्प्रेसर दिलेला आहे. ह्या स्ट्रक्चर पूर्ण चालू झाल्यानंतर इथं खाली ह्याच्या आत जर आपण बघितलं तर ह्याच्या आत एक मोठा फॅन असतो. तो फॅन काय करतो तर पाचट गोळा करायचं काम करतो आणि ती मागं फेकायचं काम करतो. आता तुम्ही जर मागे आला तर इथं तुमच्या लक्षात येईल की आत इथून कटर ब्लेडच्या माध्यमातून इथं असंख्य प्रमाणात ब्लेड लावलेली आहे. ह्या ब्लेडच्या माध्यमातून ती पूर्णपणे पाचट कुट्टी करून मागे फेकली जाते. आता या पाचट कुट्टी केल्यामुळं आपल्याला शेतात खत मिळतं. ह्या खताचं जे आपण खत बऱ्यापैकी विकत घेतो त्याच्याऐवजी पूर्णपणे फुकटमध्ये तुम्हाला हे खत तयार होतं. आता पाचटकुट्टी आपल्याला या ठिकाणी खरेदी करायची असेल तरी मिळेल, गटामार्फत किंवा काही शेतकरी एकत्र येऊन जर पाचटकुट्टी आपल्याला भाड्यानं पाहिजे असेल तरी मिळणार आहे, किंवा आपल्याला एका शेतकऱ्यासाठी सुद्धा जर ती भाड्यानं पाहिजे असेल तरी मिळणार आहे. तर आपल्याला मोठ्या प्रमाणात गुंतवणूक न करता पाचटकुट्टी करणं शक्य आहे. आता ह्याच्यात काय फायदे होणार आहेत तर एखाद्या शेतकऱ्यानं जर ही पाचटकुट्टी नेली आणि पाचटकुट्टी केली तर त्याला व्यावसायिक स्वरूपी देता येतं. जर तुम्ही एक दोन तीन शेतकऱ्यांची पाचटकुट्टी करून दिली आणि तुमच्या लक्षात आलं की आपल्याला याच्यातून व्यवसाय मिळतोय तर तुम्ही नवीन पाचटकुट्टी खरेदी करू शकता. तसंच बऱ्याचशा गावात पाचटकुट्टी नसेल तर तिथं 5, 6, 7, 8 शेतकरी एकत्र येऊन त्यांनी एक ट्रॅक्टरवाला जर बघितला, 50-55 HPचा ट्रॅक्टरवाला, आणि त्याला जर सांगितलं की आपल्याला भाडेतत्वावरती पाचटकुट्टी मिळणार आहे, तर आपण मला संपर्क साधून ही पाचटकुट्टी भाड्याने नेऊ शकता. जर आपण एक दिवसाच्या ऐवजी 8 ते 10 दिवस ही पाचटकुट्टी भाड्याने नेणार असाल तर 100% आपल्याला भाड्यातही डिस्काउंट दिलं जाणार आहे. त्यानंतर नेक्स्ट इयर पुढच्या वर्षी त्याच पाचटकुट्टी केलेल्या रानाचे तुम्ही जे रिझल्ट आहेत, जे येणारे परिणाम आहेत, हे तुम्ही लक्षात घ्या की मागच्या वर्षी काय परिणाम होता, ह्या वर्षी काय परिणाम होता. पाचट तिथल्या तिथं जाळल्यामुळं तुमच्या ऊसाला पाणीही कमी प्रमाणात लागेल, ही वस्तुस्थिती आहे. तसेच एखाद्या शेतकऱ्याला जर ही पाचटकुट्टी नवीन पाहिजे असेल तर त्याला शासकीय अनुदानसुद्धा जवळजवळ 80,000 ते 1 लाखापर्यंतचं अनुदान मिळणार आहे. म्हणजेच 50% जवळजवळ महाराष्ट्र शासनाची सबसिडी मिळणार आहे. तर आणि एक नवीन व्यवसायाची सुरुवातही तुम्ही करू शकता. अशा प्रकारे एकदम हेवी ड्युटी पाचटकुट्टी विथ डिस्काउंट ऑफर आपल्याकडे उपलब्ध आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून जे बुकिंग करतील त्यांनाही या ठिकाणी डिस्काउंट दिला जाणार आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं भाड्यानं पाहिजे, आपण ही मशीन बघू शकता, ही मशीन नवीन नाही आहे, ही मशीन गेली 3 वर्ष आपण भाड्यावरती चालवतोय. अतिशय मोठ्या प्रमाणात शेतकरी साताऱ्यातून ही मशीन भाडेतत्वावरती घेऊन जात आहेत व त्यांची पाचट जाळण्याऐवजी त्याची कुट्टी करून चांगल्या प्रमाणातलं खत उसाला देत आहेत व त्याच्या उत्पन्नात भरघोस वाढ घेत आहेत. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या संकल्पनेप्रमाणे तुम्हाला ही पाचटकुट्टी उपलब्ध होईल. या पाचटकुट्टीसाठी अधिक माहितीसाठी आपण खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधावा आणि तसंच या भाडेतत्वावरती किंवा नवीन पाचटकुट्टीच्या डिस्काउंटवरती शासनाच्या अनुदानावरती आपण सर्वांनी या कुट्टीचा लाभ घ्यावा ही या ठिकाणी विनंती करतोय. तसंच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. त्याचबरोबर आपल्याला एखादं आधुनिक अवजार जर बाहेरून कुठून मागवायचं असेल आणि आपल्याला त्याच्यात अडचण वाटत असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करा, आम्ही मीडिएटर म्हणून तुम्हाला ते अवजार उपलब्ध करून द्यायची व्यवस्था करू. याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी व आपल्या सेवेची संधी द्यावी ही विनंती. धन्यवाद.